अहो अतिक्रमण निर्मूलन करणारे साहेब, तुम्ही शिरपूर शहराचे अतिक्रमण निर्मूलन केल्यामुळे चेहरा मोहराच बदलला, तुमचे अभिनंदन. पण अहो, चंद्रावर जसा डाग आहे ना, तसा डाग आमच्या शिरपूरवर राहिला आहे, याचा तुम्हाला विसर पडला का? आमच्यामुळे शिरपूर शहराचे विद्रुपीकरण होतंय हे आपणास दिसत नाही का? अहो, आम्ही फ्लॅक्स बोलतोय, जाहिरात फलक. हो, जाहिरात फलक. अहो, पित्रेश्वर ग्राउंड आमच्यामुळे कसं दिसतंय ते तुम्ही कधी पाहिलंय का? अहो, सुसाट वाऱ्याच्या वेगानं आम्ही कसे फाटतो, आम्ही कसे तुटतो, आमच्या वेदना तुम्ही कधी जाणल्यात? आमच्यामुळे कोणाला त्रास होत आहे हे जाणून घेतले तुम्ही कधी? अहो, आमचं तर सोडा, आमचे बंधू जे करवंद नाक्यावर लागतात ना, त्यांचा आकारमान तर तुम्ही पाहिला आहे का? अहो, आमच्या हातापायांमध्ये जेवढी ताकद नाही ना, त्याच्या चार पटीनं आमच्यावर वजन लादलंय जातंय त्या जाहिरातींचं. करवंद नाक्याजवळील जाहिरातींचे फलक म्हटले तर ते भाऊ, दादा, आबा, नाना यांचेच. जर भाऊ दादांचे फलक फाटले तर परत गावात राडाच ना, मग परत लागले ना प्रशासन कामाला. जे आपले आदर्श आहेत तसे महापुरुष, त्यांचेही जाहिरात फलक खूप मोठमोठे आकाराचे केले जातात. यांचे आकारमान आमच्याने पेलले जातही नाही. जर त्या महापुरुषांच्या प्रतिमांचे विटंबन झाले तर त्याला जबाबदार कोण? अहो, आमच्या अवाढव्य अशा आकारमानामुळे ज्या दुकानदारांनी वीस तीस लाखांची दुकाने घेतली आहेत ना, त्यांची दुकानेही झाकली जातात आणि त्यांचा धंदाही होत नाही आणि तेही ओरडतात ते आमच्याच नावानं. खरं सांगतो साहेब, आमचे जर प्राण वाचवायचे असतील ना, तर आम्हाला बनवताना आमच्यावर एक क्यू आर कोड टाका. त्यामध्ये प्रकाशक, मुद्रक, आमच्यासाठी असलेला आकार, प्रकाशकाचा फोन नंबर, आम्ही किती दिवसांसाठी त्या ठिकाणी आहोत हे सुद्धा स्पष्ट होणार आहे. आणि आम्हाला वेळेपेक्षा जर कोणी जास्त वेळ ठेवले तर स्कॅनरने स्कॅन केल्यानंतर लगेच समोर येईल व आमच्या त्या ठिकाणाहून लागलीच सुटकाही होईल.
कदाचित शिरपूर शहरातील मोठमोठे भले भले बॅनर हे अतिक्रमण निर्मूलन करणाऱ्या अधिकाऱ्यांना हीच विनंती तर करत नसावेत ना? Majha Khandesh news bureau, Shirpur.